मी अशोक साळी, तालुका कृषी अधिकारी बीड, सर्व शेतकरी बांधवांना सूचित करतो की जवळपास दोन तीन दिवसापासून आपल्या तालुक्यामध्ये सततधार पाऊस अ, किंवा अतिवृष्टी, पर्जन्यवृष्टी सुरू आहे. तरी अ, बऱ्याचशा शेतामध्ये सोया सोयाबीन झालं, कापूस पिकामध्ये अतिचं पाणी साचलेलं आहे. तरी शेतकरी बांधवांना नम्र विनंती करण्यात येते की शेतामध्ये जे साचलेलं पाणी याचा निचरा कसा होईल यासाठी आपण शेतातलं पाणी काढून द्यावं. शेतामध्ये अ, प- दहा बाय दहा वरती शेतातून चर काढावेत आणि त्याचं शेतातलं अडकलेलं पाणी अ, शेताच्या बाहेर काढून देण्याचे आवाहन करतो. त्याचप्रमाणे सध्या अ, दोन दिवसापासून सततधार पाऊस चालू असल्यामुळे अ, आकस्मिक अ, मर रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. तरी सर्व शेतकरी बंधूंनी अशा ठिकाणी जर मो मर रोगाचा प्रादुर्भाव झाल्यास त्या ठिकाणी तांबे म्हणजे कॉपर ऑक्झिक्लोराईड पंचवीस ग्रॅम दहा लिटर पाण्यात घेऊन प्रति झाडाला एकशे पन्नास अ, ग- लिटरची आळवणी करावी. तरी शेतकरी बांधवांनी या सूचनांचं पालन केल्यास आपल्या पिकाची कुठल्या प्रकारची हानी हानी होणार नाही. धन्यवाद.
मी बीड तहसीलदार चंद्रकांत शेळके, माझ्यासोबत बीडचे गटविकास अधिकारी अ, राठोड साहेब आहेत, नंतर आमचे तालुका कृषी अधिकारी साळी साहेब आहेत. मी एक अथर्वण पिंपरी तांडा इथे आलेलो आहे. आपण जसं बघत आहोत तसं सध्या ऊसाच्या पिकामधनं हे पाणी बाहेर येत आहे. सर्वत्र पाऊस जास्त झालेला आहे. मागच्या दोन दिवसापासून ऊसात पाणी आहे. त्यानंतर कपाशी पीक आपल्याला दिसतंय, त्याप्रमाणे कपाशी पिकाला सुद्धा पाण्याचं प्रमाण कमी जास्त झालेलं दिसतंय. तर अशा प्रकार अशा वेळी काय करावं याचं आवाहन नुकतंच आमचे तालुका कृषी अधिकारी यांनी केलेलं आहे. याशिवाय सध्या हे सणाचे दिवस आहेत. सर्वांनी सर्वांना मी गणेश उत्सवाच्या शुभेच्छाही देतो. याशिवाय पाऊस पाऊस जर जास्त असेल, नद्या, नाल्या, ओढे यांना पाण्याचं प्रमाण जास्त असेल तर कोणीही पुरातून जाऊ नये, ओलांडू नये. विजा कडकडत असतील तर आपल्यासह गुराढोरांची काळजी घ्यावी आणि एकंदरीतच कुठेही अ, अनुचित घटना घडणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी असे आवाहन करतो. धन्यवाद.